नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इंग्रजी विषयाच्या बोर्ड परीक्षेची तयारी कशा पद्धतीने करावी आणि इंग्रजीमध्ये चांगल्या पद्धतीचे गुण कसे मिळवावेत या संदर्भामध्ये आपण बरेचसे व्हिडिओ अपलोड करत आहोत. यामध्ये आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड परीक्षेच्या प्रश्नपत्रिका आपण विचारात घेऊन बोर्ड परीक्षेची नियोजनबद्ध तयारी कशा पद्धतीने करायला हवी याविषयीची माहिती या व्हिडिओच्या आधारे समजून घेत आहोत. इंग्रजी हा विषय सर्वांसाठी थोडासा डिफिकल्ट, थोडासा टेन्शन देणारा अशा पद्धतीचा विषय आहे आणि बरेच विद्यार्थी असे आहेत की इवन त्यांना पास होणं देखील अवघड जातं. तर अशा वेळेस आपण इंग्रजी विषयाचा अभ्यास कसा करू शकतो आणि सहज या विषयामध्ये कसे मार्क मिळू शकतो याविषयीची माहिती व्यवस्थितपणे व्हिडिओच्याद्वारे आपण समजून घेत आहोत. यामध्ये बोर्ड परीक्षेच्या आत्तापर्यंतच्या प्रश्नपत्रिका पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की काही प्रश्न असे आहेत की त्यामध्ये तुम्हाला फिक्स मार्क मिळवता येऊ शकतात. म्हणजे तुम्ही त्या विचारलेल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये काहीतरी मांडण्याचा प्रयत्न केला, लिहिण्याचा प्रयत्न केला किंवा लिहित असाल तर तुम्हाला तिथं गुण मिळणारच आहेत, असे काही प्रश्न आहेत. तर यामध्ये बरेचसे प्रश्न आहेत, जसं मी सांगितलं की ट्रू ऑर फॉल्सचे विधानं पॅरेग्राफमधून निवडायला प्रश्न येतो. तर हा सोपा प्रश्न आहे. ट्रू म्हणजे बरोबर उत्तर असलेलं विधान ते तुम्हाला पॅरेग्राफमध्ये डायरेक्ट सापडतं, जे बरोबर आहे. ते चुकीचं आहे ते सापडत नाही, म्हणून ते चुकीचं आहे. तर अशी विधानं तुम्हाला शोधता येऊ शकतात, त्याचे मार्क मिळवता येऊ शकतात. समरी रायटिंग आहे, कशाही प्रकारची समरी रायटिंग जर तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न केला असेल 100% तिथं मार्क मिळणारच आहेत. हां, काहींना चांगली लिहिली त्यांना चांगले मार्क, थोडंसं कसं तरी मांडण्याचा प्रयत्न केला आहे असं जर असेल तर थोडे कमी मार्क, हा त्याच्यामध्ये फरक होऊ शकतो, पण मार्क मिळणारच आहे. मी त्या प्रश्नांचा विचार या ठिकाणी करतो आहे. ग्रामरचे काही सोपे पार्ट असतात, नेहमी विचारले जाणारे प्रश्न असतात. आता हे प्रश्न पण माइंड मॅपिंगचे झाल्यानंतर थोडं रायटिंग स्किलचे प्रश्न पुन्हा विचारात घेणार आहोत आणि मग ग्रामरच्या पार्टकडे जाणार आहोत.
तर त्यावेळेस आत्तापर्यंत आलेले ग्रामरचे पार्ट आणि यामध्ये सोपा कोणता आहे तोही विचार करणार आहोत. ऑलरेडी आपण हे अपलोड केलेले आहेत पाठीमागच्या वर्षीच्या परीक्षेच्या वेळेस. ते जरी व्हिडिओ तुम्ही पाहिले तरी तुम्हाला त्या व्हिडिओंचा खूप उपयोग होणार आहे. फ्री ऑफ कॉस्ट सगळे व्हिडिओ आपण प्लेलिस्टच्या माध्यमातून अपलोड केलेले आहेत चॅनलवरती. इंग्रजीच्या तुम्ही ग्रामरच्या प्लेलिस्ट ओपन करून पहा, समरी रायटिंगच्या प्रत्येक पॉईंटच्या ज्या काही व्हिडिओ आहेत त्या पहा. बाकीचे नवीन व्हिडिओ येणारच आहेत, परंतु पूर्वीचे देखील व्हिडिओ तेवढ्याच चांगल्या प्रकारचे आहेत आणि ते आजही तुम्हाला त्याच पद्धतीने मदत करतील. तर या प्रश्नांमध्ये हमखास मार्क तुम्हाला मिळतील. व्हर्च्युअल मॅथ्स अँड रायटिंग स्किलमधला पार्ट आहे की तिथं 4 मार्काचा प्रश्न आहे, मिनिमम 2 तरी तुम्हाला लिहिण्याचा प्रयत्न केला तर मिळतात. इंटरव्ह्यू क्वेश्चन आहेत, 4 मार्काचा प्रश्न आहे, 4 मार्क नाही मिळाले तर 2 मार्क तरी मिळतील. काही प्रश्न त्याच्यातले आपण असे कॉमन निवडून तयार करून पाठ करून गेलो तर ते मांडण्याचा प्रयत्न केला तर त्याचे मार्क मिळतात. त्यानंतर स्पीच रायटिंग असतं, एखाद 2-4 विषय आपण अशा पद्धतीने तयार करून ठेवले की त्या बेसिसवरती कोणत्याही विषयाचं स्पीच आलं तरी ते तुम्हाला लिहिता येईल. असे खूप प्रश्न इंग्रजीच्या मला क्वेश्चन पेपरमध्ये भेटले की जे विद्यार्थी फक्त लिहिण्याचा प्रयत्न केला आणि मांडण्याचा प्रयत्न केला, त्यांचं जे ह्या प्रकारचे प्रश्न आहेत त्या प्रत्येकामध्ये उत्तराचा एक फॉर्मॅट पण ठरलेला असतो. म्हणजे व्हर्च्युअल मॅसेज आहे तो कसा लिहायचा त्याचा फॉर्मॅट आहे, इंटरव्ह्यू क्वेश्चन कसे लिहायचे त्याचा एक फॉर्मॅट आहे, स्पीच रायटिंग कसं करायचं त्याचा फॉर्मॅट आहे, समरी रायटिंग कशी लिहायची त्याचा फॉर्मॅट आहे, Mind Mapping कसं करायचं त्याचं फॉर्मॅट आहे. असे जे प्रश्न आहेत त्याचे फॉर्मॅटनुसार जर तुम्ही त्या सब्जेक्टच्या संदर्भात कसेही उत्तर मांडण्याचा प्रयत्न केला, हमखास त्या ठिकाणी मार्क, हमखास मार्क तुम्हाला मिळतातच. तर असे बरेचसे प्रश्न तुम्ही ह्या ठिकाणी विचारात घेऊ शकता. माइंड मॅपिंगमध्ये आपण बोर्ड परीक्षेच्याच प्रश्नांचा आत्ता सध्या विचार करतोय. आत्तापर्यंत झालेला 7 प्रश्नपत्रिका आहे, ऑक्टोबर 2021पासून जुलै 2024पर्यंतच्या त्या सर्व 7 प्रश्नपत्रिकेतले माइंड मॅपिंगचे क्वेश्चन आपण घेतलेत. आज पुन्हा एकदा बोर्ड परीक्षेतला प्रश्न आहे प्रॉपर टाईम मॅनेजमेंटवरती विचारलेला. तो जो विषय आहे तो अगदी पेजच्या मध्यभागी तुम्हाला परीक्षेच्या वेळेस देखील लिहायचा आहे आणि मग त्याच्या संदर्भात आपल्या डोक्यामध्ये जे काही विचार येतील त्याचे ग्रुप वाईज मांडणी करायची असते. तर मला प्रॉपर टाईम मॅनेजमेंट कसं करता येईल त्याचं Mind Mapping मी विचार करतो आहे कसं बनलं पाहिजे. म्हणजे मी जर प्रॉपर टाईम मॅनेजमेंट एखाद्या विद्यार्थ्यांना सांगत असेल तर ते कसं करायचं, कोणकोणते मुद्दे त्याच्यामध्ये विचारात घ्यायचे, त्या मुद्द्यांवरती आधारित आपण हा माइंड मॅप बनवू शकतो. तर मी पहिला विचार करतो की प्लॅनिंग, प्रॉपर टाईम मॅनेजमेंट तयार करण्याचं एक प्लॅनिंग करता येईल आपल्याला. त्या प्लॅनिंगचा विचार करता येईल आणि त्यानुसार मॅनेजमेंट करता येईल प्रॉपर टाईम मॅनेजमेंटचं. तर प्लॅनिंगमध्ये मी 3 गोष्टी विचारात घेणार आहे. प्रॉपर करायचं आहे ना आपल्याला व्यवस्थित, तर मी सुरुवातीला डे वाईज एक टाईम मॅनेजमेंट तयार करेल की दिवसात किती वेळ एखाद्या विषयाला द्यायचा आणि त्याच्यात कसा अभ्यास करायचा. तर तो डेली विचार करून मी एक मॅनेजमेंट करेल टाईमचं. सेकंड दुसरं आहे मंथ वाईज मॅनेजमेंट करता येऊ शकतं, महिन्यांनुसार की ह्या महिन्यात किती अभ्यास करायचा, कसा अभ्यास करायचा, सेकंड मंथमध्ये तो कसा करायचा, थर्ड मंथमध्ये कसा करायचा, तर ते मंथ वाईज देखील आपण अभ्यास करू शकतो. आणि then year wise पूर्ण वर्षाचंही प्लॅन आपल्याला करता येईल. तर इथं मी टाईम किंवा पिरियड विचारात घेऊन हे टाईम मॅनेजमेंटचं प्लॅन करतो आहे की अशा पद्धतीचे प्लॅन आपल्याला टाईमचे करता येतील. प्रॉपर टाईम मॅनेजमेंटमध्ये आणखी कुठला विचार करता येऊ शकतो, तर मी इथं विचार केला आहे फर्स्ट थिंग, म्हणजे त्याचा क्रम लावून आपण एक मॅनेजमेंट करू शकतो. मॅनेजमेंटमध्ये एक भाग असा असतो की आपण प्रॉपर मोस्ट IMP कोणत्या गोष्टी की त्या प्रथम करायला हव्यात. टाईम मॅनेजमेंटमधून आपल्याला तेही करता येईल की पहिल्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्यासाठी टाईम द्यायचा. Then त्यानंतर स्किप अप अनइम्पॉर्टंट थिंग्स, काही अनइम्पॉर्टंट थिंग्स असतात, गरजेच्या नाही आहेत, तर अशा गरजेच्या नसलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बाजूला काढायच्या, नको त्या गोष्टींमध्ये. म्हणजे जसं आता तुम्ही अभ्यास परीक्षा 2 महिन्यावरती आलेली आहेत आणि तुम्ही सतत मोबाईल पाहत असाल तर ही गोष्ट 2 महिने तुम्हाला टाळायची आहे, मोबाईल पाहणं कमी करायचं आणि अभ्यास जास्त करायचा आहे. तर मग त्या गोष्टी स्किप कराव्या लागतील तुम्हाला, अनइम्पॉर्टंट गोष्टी त्या बाजूला ठेवाव्या लागतील. तर त्याचं एक मॅनेजमेंट करता येईल. मग त्यासाठी काय करता येऊ शकतं, त्याचं एक मॅनेजमेंट करणं आपल्याला योग्य ठरेल. म्हणून पहिलं IMP, पहिलं प्रेफरन्स कशाला देणार आपण, बोर्ड परीक्षेला. अजून त्याच्यात इतर कोणत्या विषयाला द्यायचं ते मॅनेजमेंट होत जाईल पुढं पुढं. काही अशा गोष्टी आहेत की ते आपल्याला टाळायच्यात, बाहेर फिरणं, पार्टी करणं, एन्जॉयमेंट जे आहे ते 2 महिने थांबवायचे आणि इम्पॉर्टंट परीक्षा आहे तर त्या परीक्षेला वेळ द्यायचा. असं एक मॅनेजमेंट करता येतं. Then schedule करता येईल आपल्याला, कोणतं पहिल्या नंबरला करायचं, 2 नंबरला कोणतं करायचं, 3 नंबरला कोणतं करायचं, अशा पद्धतीने देखील टाईम मॅनेजमेंट करता येऊ शकतं. यामध्ये आपण फर्स्ट इम्पॉर्टंट काय आहे त्याच्यानुसार हे मॅनेजमेंट विचारात घेऊ शकतो. यानंतर आणखी मॅनेजमेंट करताना कुठला विचार करता येऊ शकतो, जसं गोल जे आहेत आपले, त्या गोलच्या बाबतीत क्लिअर गोल्स आपण प्लॅनमध्ये विचारात घेऊ शकतो. प्रॉपर टाईम मॅनेजमेंट करत असताना कुठले गोल्स आहे त्या गोल्सचा विचार करू. जसं काही गोल आपण शॉर्ट टर्म गोल डिसाईड करू शकतो त्याच्यामध्ये. जसं ह्या आठवड्यामध्ये फक्त एक प्रकरण अभ्यासायचं, त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये फक्त वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास करायचा, त्यानंतर मोठे क्वेश्चन असलेले जे प्रकरण आहेत त्या प्रकरणांचा अभ्यास करायचा. असे शॉर्ट टर्म छोटे छोटे टर्ममध्ये आपण अभ्यास करत जाऊ शकतो आणि ते एक चांगलं मॅनेजमेंट होऊ शकतं टाईमचं, प्रॉपर मॅनेजमेंट म्हणता येईल त्याला. And then long term goals देखील आपण ठरवू शकतो. जसं 2 महिन्यामध्ये परीक्षा आहे तर आपण फायनल बोर्डच्या परीक्षेपर्यंत कशा पद्धतीने मॅनेज करायचं तो लाँग टर्मचा आपण विचार करूया. Then पुढं आपल्याला कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं, कुठल्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं, तर ते पुढचे भविष्यातले लाँग टर्मचे गोल्स, भविष्यात काय बनायचं, कुठल्या सेक्टरमध्ये जायचं, कुठल्या फील्डमध्ये काम करायचं, असे लाँग टर्मचे पुढच्या भविष्याचे देखील गोल तुम्हाला क्रिएट करता येऊ शकतात. त्याचं मॅनेजमेंट आत्तापासूनच करता येऊ शकतं. त्या विषयांना तुम्हाला जास्त वेळ, जास्त काम त्याच्यावरती करता येईल. तर अशा प्रकारे एक टाईम मॅनेजमेंट करता येईल. आता हे प्रॉपर माझ्या जे समोर जो स्पेस होता तो पूर्ण वापरलेला आहे मी आणि त्या पूर्ण स्पेसमध्ये व्यवस्थित अशा पद्धतीचे हे डिझाईन झालं म्हणून मी इथं थांबवतो. अजूनही याच्यामध्ये तुम्हाला वाढ करता येईल, मुद्दे वाढवता येतील, सब पॉईंटचे वाढवता येतील, मेन पॉईंटचे वाढवता येतील. ते डिपेंड आहे आपण कशा पद्धतीने त्या जागा आहे आणि ते त्या ठिकाणी डिझाईन करता येईल त्याच्यावरती ते डिपेंड आहे. मी पाठीमागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की प्रॉपर टाईम मॅनेजमेंटचा जो आता मी हा माइंड मॅप तयार केलेला आहे तो अगदी योग्य आहे का? नाही. बऱ्याचशा शिक्षकांनी प्रॉपर टाईम मॅनेजमेंटचे व्हिडिओ तयार केले असतील आणि त्यांच्या माइंड मॅपमध्ये आणि माझ्या माइंड मॅपमध्ये 100% फरक असेल. पण बोर्डमध्ये दोघांनाही मार्क मिळतील तुम्हाला.
बोर्डचे जेव्हा माइंड मॅप तयार केले जातात त्यावेळेस मी पाठीमागच्याही व्हिडिओमध्ये म्हटले ना, आता पुन्हा सांगतो आहे की उत्तर बोर्डाकडून असं कुठल्याही प्रकारचं लिहून येत नाही. विद्यार्थ्यांनी जे उत्तर लिहिले ते त्याची मांडणी, त्यांनी मांडण्याचा केलेला प्रयत्न, त्यामध्ये आलेले विषयाला धरूनचे मुद्दे याचा विचार करून मार्क द्या म्हणतात. म्हणून प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाने मांडण्याचा केलेला प्रयत्न वेगळा असणार आहे. म्हणून प्रॉपर एक असं उत्तर ह्या विषयांना नसतं, ह्या घटकांना नसतं. विद्यार्थी जसा लिहितो तसे मार्क मिळतात. तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा, तुम्हालाही मार्क मिळतील. पण मांडण्याचा प्रयत्न केला नाही, काहीच लिहिलं नाही तर 0 मार्क आहेत. अशा वेळेस आपले मार्क जातात. हे मार्क जाऊ द्यायचे नसतील तर तुम्हाला लिहिण्याचा प्रयत्न करावा लागेल, अशा पद्धतीचं डिझाईन करावं लागेल की त्याच्यात पॉईंट, सब पॉईंट अशा आणि प्रॉपर सगळं पेज व्यवस्थित सगळ्या बाजूने भरलेलं आणि मेन पॉईंट, मेन विषय मध्यभागी असं जर Mind Mapping दिसत असेल तर 100% तुम्हाला पैकीच्या पैकी गुण देखील त्या याचे मिळू शकतात. त्यामुळं समजून घ्या विषय आणि तो लिहिण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला त्याचे मार्क मिळेल. म्हणून मी माझं फोकसच यावर्षी फिक्स मार्कच्या क्वेश्चनवरती आहे. प्रत्येक विषयामध्ये असे प्रश्न आहेत, ते तुम्ही शोधा आणि त्या प्रश्नांवरती पहिलं काम करा. त्या विषयातले ते फिक्स मार्क तरी हातचे जाऊ द्यायचे नाहीत, तेवढ्या मार्कांवरती देखील विद्यार्थी पास होऊ शकतात. आणि इंग्रजीसारख्या विषयांमध्ये तर हे प्रश्न तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये इतर राहिलेल्या बोर्ड परीक्षेतील प्रश्नांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे.